तुझ्यासारखी बायको भेटायला आहे ना, माझं नशीबच थोर बरं का. कोणत्या जन्मात मी पुण्य केलं असेल मलाच माहित नाही.
मला पण.
आणि आज अं, सचिन.
सोमनाथ, अरे काय तू हायला विसरला बरं का पण तू कॉलेजमधल्या जोडीदाराला.
<laughs> नाही विसरलो नाही मी, पण तू आहे तसंच आहे राव पहिल्यापासून.
हा हा हा, तू पण आहे तसंच आहे राव आधीपासून.
नाही म, आता हे-
तुम्ही पण हा- नाही हे नव्हते ना का आपलं, हे कोण?
कोण वाटतंय?
ताई.
हम्म, बायको आहे माझी.
आ तेच्या आईला, म्हणजे लग्न बी केलं होय तू?
अरे तुला कॉल करायचं रे, विसरूनच गेलो मी, नाही तर करणारच होतो.
हा असतंय आता, कसं आहे संसाराला लागला तू, मोठा माणूस झाला, विसरणार आमच्यासारख्या जोडीदारांना.
ते लग्न आहे ना ताटावरती होतं, म्हणलं पन्नासच माणसं बोलवायची, मोजकीच माणसं न्यायची, पण जरा बरी त्यात हुकला तो.
हा हा, कसं आहे वहिनी, ह्यो जोडीदार आमचा तसा चांगला आहे, पण हा कौतुक करतो का माझी आबरू काढतो तेच कळत नाही मला.
नाही ते व्ही I P लग्न म्हणलं आहे ना, पन्नास माणसं लागतात.
हा असं आहे काय?
हम्म.
बरं. अरे त्याचं काय तुला सांगू का खरं, मी पण आहे ना आता आयुष्याच्या धावपळीत फार हरून चाललोय रे.
हरून नाही, तू मोठा होत चाललाय.
अच्छा अच्छा, म्हणजे मी हरवतोय पण आकाराने वाढतोय. चालायचं. अरे त्याचं बरं झालं तू भेटला मला, लय दिवसापासून आहे ना तुला एक सांगन म्हणत होतो, मला सांगायचं होतं अप पण आता कसं आहे, नाही जाऊ दे मरू दे, कुठं सांगतो.
हम्म. सांग की मग.
तुम्ही एकतर असे निवांत बसलाय, आता नवीन नवीन लग्न झालंय, चार मिनिटं बडबड करताय, गप्पा मारताय, कशाला तुम्हाला सांगायचं?
नाही सांग की काय असेल ते मनातलं एकदा.
सांगू म्हणतोय का?
हम्म.
अं, त्याचं काय माहितीये का तुला आहे ना, अरे नको नको जाऊ दे, तुला राग येईन.
हम्म. अरे सांग की, सांग की.
नाही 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 नाही, अरे काय झालं माहितीये का तुला, कसं आहे माहितीये का, काही विषय असे असतात चार चौघात सांगायचे नसतात, आणि काही विषय असे बी असतात की चार माणसात बोलल्याशिवाय त्याच्यावर सोल्युशनच निघत नाही.
हा.
त्याच्यामुळे तुला मी सांगणार होतो.
इथं चार चौघात वेगळं कोण आहे? आम्ही दो आपण तिघच आहेत ना.
<laughs> हा तेच, पण कसं आहे माहितीये का, तुला राग येईन, जाऊ दे मरू दे, नको. नाही
अहो सांगा ना काय आहे?
हा त्याचं काय माहितीये का वहिनी, काही गोष्टी कशा असतात माहितीये का, जाकली मूठ लाखाचीच ठेवायची असती, आणि काही गोष्टी कशा आहे उघड उघड सांगायच्या बी नसतात. तसं ह्याचं काही एवढं सिक्रेट नाही बरं का, ते सांगणारच होतो मी तुम्हाला. प
ह्यो माझा हात आहे, याला पाच बोट आहेत, ही जर अशी हाणली तर किती लागतील?
हा
थांबा हो तुम्ही, काय सिक्रेट आहे सांगा ना.
नाही नको नको आता वहिनी, या बघा हे चिडतोय माणूस असा.
नाही नाही तुम्ही सांगा ना काय.
नाही नाही असा चिडला आता मला आता हात दाखवतो आणि म्हणतो उठल्यावर काय होईन.
हो तुम्ही शांत बसा बरं, सांगा भाऊजी काय आहे?
कसं आहे, राग बीग आला त्याला, उग नवीन संसार आहे तुमचा, नवीन लग्न झालंय, ओ हाणायचं उग मोकार मला, जाऊ दे मग त्यापेक्षा.
तू सांगणार आहे का नाही बाबा?
अहो तुम्ही सांगा ना.
सांगूच म्हणताय काय?
हा
इथं वेगळं कोण आहे? आम्ही दोघं तर एकच आहेत ना.
सांगूच काय?
हा.
हा हा बरं जाऊ दे. मी काय म्हणतो माहितीये का, तुला सांगायचं मला हे होतं नेमकं की हॅलो वहिनी, इथं ना आम्ही लहानपणी यायचो ना, झाडच नव्हती का असं बघा ना आता कसलं.
ते काही विषय पलटू नको, तू मला आधी सांग काय म्हणायचं होतं तुला.
आयुष्यात काही समस्या येतात, काही प्रश्न येतात बरं का, पण त्यांना बगल घालून असं पलटल्यावर बी पाहिजे. कसं आहे, उगा एखाद्याची गोष्ट आहे चार चौघात सांगितली, तुम्हाला सांगितली, तुम्हाला पटली नाही, राग आला, एक तर माणूस मला असा हात दाखवतोय.
अहो पण कोणती गोष्ट आहे ती तर सांगा तुम्ही.
तुला सांगायची का नाही?
या बघा वहिनी असं मारतोय बरं का तुमचा नवरा.
हो तुम्ही शांत बसा ना.
नाही नाही, उगा उगा वहिनींचा गैरसमज झाला मग मग उगा वहिनी नॉटे जायचं लफडं बिफडं जुनं सांगतोय का काय मी, तसलं नाही काय, पण उगा ह्याला राग आल्यावर मी काय करायचं.
का?
हे माणूस आताच हानमार करायला लागला मला, डोक्यात हाणलं बघा यांनी.
हो तुम्ही शांत बसा, सांगा भाऊजी तुम्ही.
सांगायची का नाही?
कसं आहे माहितीये का, आता मला सांगायचं तर नव्हतंच, पण तुम्ही आता एवढी जबरदस्ती करताय ना तर मी सांगूनच टाकतो.
हा सांगा मग.
सांगायला काय नाही, पण उद्या तुमचा संसार मोडला उग काय झालं तर, पण असं काय एवढं मोठं नाही बरं का, संसार मोडायचं वगैरे तर अजिबात नाही, पण ह्याला राग आला तर
नाही ना?
नाही येत बाबा मला राग. मला कस काय राग येईन?
या या बघा, या आता चिडलाय का नाही थोडा,
हो तुम्ही नका चिडू ना, तुम्ही सांगा ना भाऊजी काय सांगायचंय तुम्हाला.
चिडलं असं वाचकन धावलं माणूस सांगत असतंय का?
हो नाही आ, शांत
सांग म्हणतोय ना
सांगतो ना मग दम बिम काढला जरा.
सांगा.
त्याचं काय माहितीये का वहिनी, असतात काही विषय.
हा
तू,
अहो त्यांना सांगू तर द्या.
सांग की.
या बघा वहिनी असं हाणतोय मला बरं का, मी नाही सांगायचो.
अरे नाही राग होत पण सांग की.
राग नाही आला तुला नक्की नाही आला ना?
अजिबात नाही. हा
अहो न- हा
सांगू का मी? नको. या बघा असा बघतोय बाबा, मला राग येईन हानीन बिनीन हो बरं का मला.
हो तुम्ही बघू नका, सांगा तुम्ही काय सांगा बरं पटकन.
नाही बघत.
नाही बघ सांगा.
सांग सांग.
त्याचं काय माहितीये का वहिनी, या बघा मी सांगतोय तरी त्याचं लक्ष आहे का बघा तुम्ही, असं आहे बरं का हे
इकडं बघ.
अहो नका ना बघू तुम्ही सांगा.
माणूस. अहो बघत नाही म्हणून तर सांगतोय ना तुम्हाला, लक्ष देतोय का तो माझ्याकडे, मी एवढं महत्वाचं सांगतोय.
मग आता तुमचं म्हणणं काय आहे बघाव त्यांच्याकडं, सांगा आता.
नको याला राग आलाय बरं का आता, ह्यो मला हानीन बरं का.
भाऊजी आता मलाच राग येतोय, सांगा बरं का काय.
निघ निघ निघ.
अरे ह्या बघा एवढा धक्काबुकी करायला लागला मला. अरे नाही पण मी तुला मी काय म्हणतोय, हे बघ सांगितलं नाही माणसाच्या मनात दुचकी राहते. माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा, उद्या ह्याला काय झालं तर ह्याचं परत परत आयुष्यभर दुखणार.
अरे मरून जाऊ दे मी, पण तू जा.
नाही पण तुला सांगायचं होतं बरं का मला.
अरे <laughs> जाकी बाबा,
अहो भाऊजी सांगा ना, हसू करोडो असं झाले आता, सांगा.
नाही नाही हसायचं काय, हसण्यासारखा तर विषयच नाही तो. सांगू का तुम्हाला काय असेल ते?
हा
या बघा माझे काय मनात राहत नाही मळमळ, माझं एक तर मन साप आहे. तुम्हाला सांगून टाकलं असतं मी, पण उगा ह्याला परत राग आला तर माणूस चार चौघात येऊन हाणीन मला.
भाऊजी सांगा आता.
सांगू का तुम्हाला?
हा सांगा.
या बघा ह्यो माणूस आता माझ्याकडे बघून हसाय बी लागलाय बरं का.
हा मग त्यांनी बघायचं का नाही? तुम्ही म्हणता बघा पण नका पण, सांगा तुम्ही.
याड लागलंय मला.
सांगू का
हा
हम्म
त्याचं काय माहितीये का? सांगाय काय हरकत नाही बरं का, पण हे बघा उगं परत तुम्ही चांगल्या दोन गप्पा मारताय, माझ्यासारख्या येड्याने येऊन उगं इथं काही सांगितलं, तुमच्या गप्पा मारायचं इसकडलं, मला रागीन, मग मला नाही आवडणार ते.
मग तुम्ही सरळ जायचं ना, कशाला थांबले इथं?
मग चाललोच होतं ना मी, पण मित्राबरोबर बोलावं, त्याला एक गोष्ट सांगावी म्हणलं, सांगू पण त्याला.
काहीच ऐकायचं नाही मला,
सांगा चला.
वैताग आला.
हो, तुमचं काही जुनं काय आहे का?
नाही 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 तसलं नाही. आणि जुनं असलं तरी तुमच्या समोर बळ तरी सांगन का मी?
हा, पळले.
अरे अरे.
काय रे, परत इकडे आला तो दगडाच आहे माझ्याकडे. तो सारखा असंच करतो.
नाही नाही, तुम्ही मला खरं खरं सांगा तुमचं काय आहे.
अरे नाही बाई, माझं का तसं.
मग ते येऊन कसं काय बोलताय मग?
मित्र आहे त्यो, तसं करणारच आहे.
मित्र आहे म्हणजे मित्र उगाच कशाला भांडणं लावीन? तुमचं ना काय ना काही जुनं लफड आहे, मला सांगा बरं का तुम्ही.
त्यांनी डोकं खाल्लं आणि तू डोकं खा.
आयो म्हणजे.